हा हत्तीचा प्रश्न हा उद्भवलेला आहे.
अपयशी होते अशाची दिसून
याच्यावर आम्ही मार्वल कंपनीसोबत जे शासकीय शासकीय कंपनी आहे आणि ए आयचा वापर करून हे एक नवीन आव्हान आलेलं आहे हत्तीचा, कारण की हा प्रश्न महाराष्ट्रात आपल्या भागात कधीच नव्हतं, परंतु नुकतं मागील काही वर्षापासून वाघाचा प्रश्न आहे, बिबटचा प्रश्न आहे, मनुष्य वन्यजीव संघर्ष आहे, परंतु गडचिरोलीमध्ये हत्तीचा प्रश्न फार गंभीर होत चाललेला आहे. आणि त्यामुळे जसं आम्ही आमच्या भागामध्ये पूर्व विदर्भाच्या जे पेच आणि इक इकडं नागपूर आणि काही भागामध्ये जे वाघाचा प्रश्न होता त्यासाठी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करत होतो आणि तेच टेक्नॉलॉजी करून आता या भागाच्या शेतकऱ्यांना त्या ज्या ज्या पद्धतीचं त्याच्यावर उपाययोजना त्या करण्याच्या दृष्टीने आता करार आणि प्रक्रिया सुरू आहे आणि भविष्यामध्ये हत्तीचा जो आव्हान आलेला आहे त्याच्यावर योग्य ते उपाययोजना या ठिकाणी करण्यात येईल. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस आलेला आहे त्या पावसामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी आज महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे मंत्रीचा पाहणी दौरा आहे. मी आता चंद्रपूर जिल्ह्याचा दौरा करून या ठिकाणी आलेलो आहो. त्याचे चंद्रपूरचे पालकमंत्री अशोक उईके साहेब देखील माझ्यासोबत होते, स्थानिक आमदारही माझ्यासोबत होते आणि आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील पीक पाहणी दौरा आहे. या भागामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पावसामुळे नुकसान होण्याचं प्रमाण नाही आहे, कारण की इथं सोयाबीन वगैरे पीक नाही आहे, परंतु काही भागामध्ये मागच्या पावसाची जी गॅप झाली होती त्यामुळे काही शेतकऱ्यांना जी दुबार पेरणी करावी लागली होती त्याच्या नुकसानीचा अहवाल मला मागील महिन्यात प्राप्त झालेला आहे. आता मात्र हत्तीचं नुकसान पा मागे मी दवाखान्याला जाऊन जी इंजुर्ड महिला होती तिची भेट घेतली होती, परंतु आता एक मान व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, त्या कुटुंबाला भेट आणि त्या हत्तीमुळे जे नुकसान झालं आहे त्याची पाहणी मी करणार आहे. सोबतच काही जे थोडंफार नुकसान या भागात झालेलं आहे त्याची देखील मी पाहणी करणार आहे.
साहेब, महाराष्ट्रात जी अतिवृष्टी झालेली आहे यामुळे आता शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे, तर सरसकट ओला दुष्काळ करण्यात यावा अशी घोषित करण्यात यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाही, सरसकट नुकसान काही जिल्ह्यात कदाचित घोषित करता येईल. जसं आता गडचिरोली जिल्ह्यात नुकसान नाही आहे, चंद्रपूरमध्ये सोयाबीनचं मोठं नुकसान आहे, बीड आणि जालनामध्ये तर पूर्ण कहर या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे पंचनाम्यानुसार जशी नुकसान भरपाई देणं शक्य आहे आणि कुठलाही शेतकरी वंचित राहू नये नुकसान झालेलं आहे हे देखील काळजी घेणं सरकारची जबाबदारी आहे. आणि आपल्याला कालच मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन दोन हजार कोटीपेक्षा जास्त निधी जे पूर्वीच्या नुकसान भरपाई ते जाहीर केलेली आहे. सप्टेंबर महिन्याचे पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर शासना स्तरावरून S D R F N D R एफच्या माध्यमातून किंवा सरकारच्या तिजोरीतून जे काही निधी लागेल तो निधी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊ. या खूप मोठं संकट शेतकऱ्यांसमोर आहे, परंतु या सर्व संकटाच्या परिस्थितीमध्ये शासन शेतकऱ्यांच्या सोबत ताकदीने उभं आहे आणि त्यांना सर्वतोपरी मदत करण्यात येईल.